आयला ती घ्या. किती वेळ झाला आपण इथं रे? किती वेळ झालं?
पप्प्या, आपण इथं आलोय कितीला? 9 ला आलोय. आता वाजले ते किती? 10 10 किती 10. एक तास झाला अजून इथंच आहे आपण.
काय एक तास झालं? एक तास. किशा ऐकलंच का? एक तास झालेला का आपण इथं आहे? चल केला का लगा किशा, बेल पण झाली का आणि शाळा बी भरली. चल केला का? आणि ती आता काय नाही येत बघ.
ए लागा पप्प्या, लागाय पण नको बोलू.
अरे उगाच काहीतरी बोलू नको म्हणजे. अरे आता बघ की दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या तरी ती अजून आली नाही, शाळा सुरू झाली तरी ती अजून आली नाही, आणि कुठं गेल्या ती गेल्या, ती बी तुला न सांगता गेल्या. तिला तुझा विचार काय आहे का नाही? तू बसला आपला तिची वाट बघत.
अरे पप्प्या, आपण बोलून काय फायदा नाही. एकदा माणूस प्रेमात पडला का नाही, आपण काय करतोय आणि कोण काय सांगते काय बी कळत नाही. आज किशात झाले रे.
ए शिदमा, तुम्हाला थांबायचं थांबा, नाही जावा तुम्ही इथनं.
लागा किशा, लागा चल की लागा शाळेत. आणि सरच तासाला नाही गेल्यावर सर परत बाहेर काढतोय, माहित आहे ना?
हा माहिती, म्हणूनच म्हणतोय जावा तुम्ही.
ए किशा, लय झालं बरं का तुझं. आणि तुझं कोण कमी लय वीर येते घ्या दर यायला निव्या असा. चल.
ए सोडा मला पप्प्या.
अरे सोडा सोडा, काय लावलंय? सोडायला धरलाय मी तुला.
अरे पप्प्या, अरे राधा
आली मी आलका कुबल लगेच पळतोय बघ.
चल, thank you.
चल जा जा,
हो.
जाऊ दे, बस आपला बस.
राधा, काय ग किती वाट बघायची तुझी आणि किती उशीर करते शाळेत यायला?
किसू, हळू बोल जरा, शाळेच्या आवारात आहे आपण. आणि सगळं समजून घ्यायच्या आधीच काय ओरडतोस रे मला?
काय समजून घ्यायचं, मला माहिती की सगळं, कशी वागायला लागलीस ती.
किसू, गैरसमज नाती तोडतो.
गैरसमज? कसला गैरसमज सांग की, कुठे गेलतीस आणि ते पण मला न सांगता गेलतीस होय?
किसू, मला मम्मी पप्पांनी दिवाळीच्या सुट्टीला मामाच्या गावाला पाठवलं होतं.
त्यांनी पाठवलं आणि तू गेली, ते पण मला न सांगता गेली ना.
अरे येडा बिडा आहेस काय रे तू? एकतर मला लागलं होतं आणि हे माहिती आहे तुला, तरी पण मी तुझ्या घरी येऊन तुला सांगायचं का मी चालले म्हणून? एकतर लागल्यापासून घरातल्यांनी मला बाहेर सोडलं नव्हतं. तुम्हा मुलांचं बरं आहे रे, तुम्ही घरात बोलू शकता, रुसू शकता, पण मुलींचं तसं नाही. एकदा घरातले बोलले की बोलले. आणि तुला नाही माहीत माझे पप्पा किती कडक आहेत, मला सगळं त्यांचं ऐकायला लागतं.
राधा सॉरी, अगं पण तुला नाही बघितलं ना मला करमतच नाही आणि
आणि तुझी चिडचिड होते हो ना?
हा.
पण किसू, मी हे सगळं मुद्दाम नाही केलं रे, समजून घे मला.
बर राधा, त्यो सोडायला आलता त्यो कोण आहे तुझा?
तो आहे, तो भाऊ आहे माझा, म्हणजे चुलत भाऊ आहे, दुकानला असतो. त्याचं काहीतरी काम आहे इथं म्हणून आलाय.
हा का, बर.
किसू, तू टेन्शन नको घेऊ, दादासारखा नाही तो, चांगला आहे.
बर.
बरं महाराज, जायचं का आता वर्गात? नाहीतर इथंच उभं राहायला लागलं आपल्याला.
चला की जाऊया की महाराणी.
आता रे आम्ही हे अरे ती काय चल गेली ती.
ए चला लवकर लागा, बापन लागा दारा काढून ठेवलेत लागा, तेवढं दूध टाकू लागा डिरीत, तुम्हाला लागा डुकी नाही लागा.
हे आय घाल्या आमची डोकी काढतोच वीर, तुला आहे का अगोदर डोकं?
पप्प्या नीटा नीट, आपल्याला बी आहे. हा
काय तुला आहे?
ए ती आहे, अजून आहे. हा
अजून एक आहे?
हा रिसीट आहे रिसीट.
हा मग बरोबर आहे, तू रिसेटच आहे, आम्हाला रिस्पेक्ट आहे.
खोया डोक्याचं चल. खिशात घ्या, काय विषय आहे रे?
काय माहिती
चला जाऊन बघूया.
कशाला.
चल. मग कसं काय भैया,
काय
गावात नवीन दिसताय?
नाही, माझंच गाव आहे.
मग एवढे दिवस कुठं होता?
म्हणजे
हा म्हणजे एवढे दिवस नाही दिसला आणि आज दिसला.
मला पण तुम्ही गावात कधी दिसला नाही.
कसं आहे माहित आहे का, आम्ही तुमच्यासारखं बोंबलं ठेवत नाही ना, म्हणून दिसलं नशी. बरं दादा, ते काय माहित आहे का, आम्ही चाललो रस्त्यानं या दिग्याच दूध घालायला.
काय?
अरे म्हणजे हेच नाही, बरोबर, सॉरी सॉरी, तुझ्या बापाचं म्हणजे शिदम्याच दूध घालायला.
ए काय बोलती पप्प्या?
अरे तसं नाही, म्हणजे ती म्हशीचं ते काय सांग की.
हा म्हणजे मशीन ह्याच्या बापाचं दूध काढलेलं घालायला.
हा
हा ती ती चाललो रस्त्यावरून जाता जाता तुमच्याकडे बघितलं, जरा टेन्शन पण दिसलं हो, म्हणून म्हटलं जाऊन विचारावं काय झालंय ती.
अरे ते विषय जरा वेगळा आहे रे.
काय चोरी बिरी करायचा प्लॅन आहे काय? ड्रोन बिन उडावलंय काय वर? जरा जपून उडवा बरं का, फायद्याच पडतंय.
ती शिदम्या ग, चोरी कशाला ती करते ती. दादा हे सोडा, काय विषय?
अरे ते तुम्हाला सांगितलं तर तुम्ही सगळ्यांना नको, राहू द्या, माझं मी बघतो.
बस काय दादा, आमच्या विश्वास नाही. अहो आजपासून आम्ही तुमचं मैत्र झालो की. हा हात हात हा हात द्या की हो. हा मित्र झालं का, झालं का? हा झालं ना, हा आम्ही मित्र झालो की.
झालं झालं, ठीक आहे.
आम्ही कशाला दुसऱ्याला सांगतोय, आपलं आपल्यात ठेवतो.
हो
पण तेवढं जाऊ द्या, विषय काय सांगा की.
माझं नाव आकाश,
आईला हे सांगायचं तुम्ही?
शिदम्या ऐकून घे पुढचं बोला.
मी राधाचा भाऊ आहे.
आईला हे सांगतो हिला का?
या तुला बेस. हो दादा, काय सांगायला लागला ही, मुद्द्याच बोला की.
तुम्ही राधाचा भाऊ आहे ते माहिती आहे आम्हाला, राधानं सांगितलंय. सकाळी आलते तुम्ही शाळेत सोडायला तिला. हा
हा
बरं सांगतो ऐका, माझी ती ह्याच गावातली, माझी प्रेयसी.
माझी गर्लफ्रेंड, माझी होणारी बायको.
बायको? हा बायको.
बायको.
3 वर्ष झालं आम्ही रिलेशनमध्ये, पण माझ्या घरच्या परिस्थितीमुळे मला दुकानाला जायला लागलं. पण आमचं प्रेम आहे तसंच आहे. पण तिचा फोन आला की घरचे लग्न ठरवायला लागले ते, म्हणून मी लगेच आलो. तुम्ही मला काही मदत करू शकताय का?
मदत?
मदत पण होती. नको नको नको.
हे दिग्या, तू घे बस.
छान बस की.
किशा पप्प्या, तुम्हाला वाईट वाटेल तर एक बोलू का? आपण लागा पनवती जायला का ती पोरग लागा त्या पोरीवर खरं प्रेम करते लागा. आता तिनं लागा आपल्याला मदत मागितल्या, मला का त्याच्या प्रेमाचा पाक सत्यानाश होणार बघा आता.
हे काय बोलतोयस? आमुशाला पैदाच झालं काय काय रे? हा
पप्प्या, मला काय वाटतं माहिती का, आपल्या दोघांसोबत ना हे आहे म्हणून आपल्याला खरी पनवती लागते. उगं पनवती बोड्याचे.
किशा लागा इसरला का लागा विहिरीवर लागा आपण नागडा आंघोळ करतो लागा बारकेपणी.
नागड नाही आम्ही, हे आम्ही काय नागडा करत नव्हतो बघ, आम्ही चड्ड्या घालून करतो. नागडं कोणतरी दुसरंच करत होतं. मला वाटतंय तूच असशील. आणि ए दिग्या, तुला एक ऑफर देतोय, आमच्या बऱ्याच असलं का नाही गप चल, नाही तू तू घरात घाल. काय लगा
तुम्हाला सोडून मी कुठं जाणार आहे का? चला त्या पत्रिका देऊ.
पत्रिका नाही पत्र आहे ती.
बोलताय ना द्यायला चाललाय गडी.
पप्प्या, तुला एक लास्ट बोलू का?
बोल आता काय.
तुझ्याकडे ती पत्र आहे रे, आपण ती उघडून बघूया कर. मला बी काय माहीत नाही रे त्याच्यातले, त्यामुळे जरा वाचलं की कळ आपल्याला काय काय लिहिलंय ती.
तुला काय माहित नाही म्हणजे आम्हा दोघांना लय माहिती. मग तुला काय म्हणायचे, आमच्या बापाने आम्हाला काय तसल्या शाळेत टाकले होय? आणि असं पण असं दुसऱ्याच्या गोष्टी एवढून बघू नाही.
काय काय
काय घाण विचार तुमचे. चल
काय कसल्या गोष्टी.
पप्प्या लागत.
ती बघ, ती बघ, कपडे घेऊन चालले बघ.
हे अरे हळू बोल की, मोर नसतो वेळ अर्धा, हळू बोल. काय कपडे सुकले ते तरी का कवली घेऊन निघाला घरात? हा
ए कोण रे तुम्ही आणि तुमचा काय संबंध मला विचारायचा?
आम्ही आम्ही कबूतर आहे कबूतर.
काय
कबूतर म्हणजे आम्ही लेटर द्यायला आलोय तुला.
पोस्टमननी दिलं का तुम्हाला लेटर?
पोस्टमॅन? हा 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 होय.
हा मग ठेवा आणि निघा.
पप्प्या, आपल्याला काही इज्जत आहे का नाही? तेव्हा निघा म्हणत्या.
हे शीतले.
काय
शीतल दिदी, मी पप्या, यो किशा, यो सिद्धमा. सिद्धमा नाही कायच नाव, दिग्या दिग्या.
हा मग
आम्ही तुला लव्ह लेटर द्यायला आलोय.
काय मूर्खांनो, लव्ह लेटर? अरे शाळेत जाताना रे तुम्ही. चला तुमच्या आईबापांकडेच दाखवते तुम्हाला.
पप्प्या, यो काय विषय म्हणलेला का नाही पण होती.
हे बस. ए शीतले, शीतल दिदी, अरे तुझ्या कबुतराने दिला आमच्या जवळ लव्ह लेटर तुला द्यायला, तिथं आम्ही तुला द्यायला आलोय आणि तू एवढा ड्रामा करायला लागल्या बी.
लेटर आकाश आलाय?
आणि तुमच्याकडे कसं दिलं त्यांनी लेटर?
आलाय आलाय, काल आलाय. ते आमचा मित्र आहे ना, म्हणून त्यानं आमच्याकडे दिलं.
आम्ही तुला मदत चांगली करतोय आणि तूच आम्हाला असलं न करते म्हणते काय? अगं असं चालेल का?
तसं नाही रे किसू, मला समजलंच नाही.
दीदी शो किसू मी पप्प्या असू दे, तुझी तरी काय चूक, सगळं जगच खोटं आहे. असू दे.
हां,
निवांत कपड्यात नाही हा, निवांत गडी घालत बस आणि ती चिठ्ठी वाच. आणि चिठ्ठी वाचली का नाही जाळून दे, नाहीतर कोणाच्या हातात लागली का नाही. रामकृष्ण हरी.
बरं पप्प्या दिघ्या, झालं आपलं काम, चला आपल्याला पुढचं पण नियोजन करायचंय. आणि शीतल दिदी उद्या टायमावर ये बरं का.
टायमावर कुठं?
लिहिलंय किती आता, वाच की वाच की, सगळं आम्हीच सांगायचं.
पप्प्या अरे चिठ्ठी दे की.
चिट्टी राहिलीच मी. हो धर धर, घे घे, नक्की बरं का. हे चला.
आईला 11 वाजून गेल्या, अजून कशी आली नाही ती? अरे 11ला भेटायचं ठरलं होतं आणि एवढा वेळ लावता वे.
हे बाबा 11 शाळा सुटणार असं बोललो होतो, इथे येणार आहे असं नव्हे.
आणि शाळा सुटल्या सुटल्या यायचं म्हणतोय, आमच्याकडे काय विमान होते वे? त्यापेक्षा एक तूच काम केलं नसतं तर, गाडी घेऊन आला असतं तर.
हा येतो की तिथं, म्हणजे राधाला दिसायला पाहिजे आणि तिनं परत विचारू दे मला प्रश्न.
बरं आता आम्ही आलोय ना, पुढं काय करायचं ती बोल.
काय करायचं काय, ती अजून आली नाही. तुम्ही तिला पत्र तर दिले ना?
ए तू काय आम्हाला कामाला ठेवलं वीर? अरे तुझ्याविषयी आमच्या मनात कुठं वाईट वाटतं म्हणून आम्ही तुझी मदत करतो आणि तूच आमच्या डाऊट घेतोच वीर. ती जरा मागवळून बघ, तिकडे कर थोबाड.
अगं शीतल, एवढा वेळ होय ग?
ऐक ना आकाश, आपण इथं नको काय बोलायला, कुणी बघितलं ना उगाच.
होय होय, इथं कायच नका बोलू, इथं नका बोलू तुम्ही.
होय होय, तुम्ही तिथं आज जावा.
हा होय होय, आज जावा आज जावा.
ए आज कुठं?
ए तू गप, जावा तुम्ही आज जावा.
चल शीतल.
हां,
पप्प्या ह्यांना आत नव्हतं जाऊन द्यायला पाहिजे,
हे किशा तू गप, अरे कितीतरी दिवसात भेटले ती, जरा आज जाऊन बोलू दे की. हा
मग काय.
पण मला काही बरोबर वाटत नाही बघ.
तुला काय बरोबर वाटतच नाही बघ.
अगं शीतले, रडू नकोस. कशाला रडतेस बाळा? मी आलोय ना आता. आता कुणाला घाबरायची गरज नाही.
मला खूप कसं तरी वाटत होतं र, तू पण जवळ नव्हता आणि ही सगळी घरातली लोक मला लग्नासाठी स्थळ बघतात. आणि त्यात त्या दिवशी आईने आपलं चॅटिंग वाचलं, तेव्हापासून तर ती पण बोलत नाहीये माझ्याशी. काय करू कसं करू काहीच समजत नाहीये मला. आणि ह्या सगळ्या विचारांनी ना माझं नुसतं डोकं फुटलंय. रोज झोपताना विचार करते उद्या काय होईल कसं होईल, आणि जर कोणी मला पसंत केलं तर मग काय करायचं आकाश आपण?
त्यात धड तुझ्याशी बोलावं म्हटलं तर फोन पण नाही माझ्याजवळ. काय करू मी सांग?
शितले, मी आलोय ना आता, तू काही टेन्शन घेऊ नको. अगं एवढ्या दिवसाचं आपलं प्रेम कुणी हिसकावून घेऊ शकत नाही आणि तो अधिकार कुणाला पण नाही.
आकाश, हे सगळं बोलायला झालं, पण आता पुढं काय करायचं हे ठरवलंयस का तू?
अगं नाही ठरवलं. अगं हे सगळं मला तुझ्या तोंडून कळतंय. तू मला त्या शोभाच्या फोनवरून मेसेज केला म्हणून मी तातडीने याचा निर्णय घेतला. अगं शितले, तू इथं गावात आणि मी तिकडं दुकानाला, तरी आपल्या प्रेमात काय फरक पडत नाही. याचा अर्थ तुला कळतोय का की आपलं प्रेम किती घट्ट आहे आणि त्याला कोण धक्का पण लावू शकत नाही.
तू बोलतोयस ते सगळं खरं आहे, पण हे ना फक्त बोलण्यापुरतं राहून जातं. आपण जर लवकर लवकर पावलं नाही ना उचलली तर नंतर काय होईल माहिती आहे ना तुला? आई जर घरी आली आणि मी घरी नसले ना तर लय मोठा राडा होईल. त्याच्या आत मला घरी जायला पाहिजे.
होय शितले, मी काय म्हणतोय, आपण पळून जायचं का?
काय पळून? आकाश, काय ठरलं होतं आपलं? पळून जायचा विचार सुद्धा डोक्यात आणायचा नाहीये. आपल्याला ह्या गावात सुखाने नांदायचंय, ना की तोंड लपवून.
अगं पण आपल्याकडे दुसरा काय ऑप्शन आहे का?
ते ऑप्शन वगैरे सगळं तू बघ. मी पप्पांचं बोलणं ऐकलंय फोनवर. उद्या लग्नासाठी कोणतर मला बघायला येणार आहे. त्यांनी मला डायरेक्ट काहीच नाही सांगितलंय, पण माझ्या कानावर पडले.
बघ किशा, मी ऊस आणला म्हणून टाइमपास तर झाला का नाही?
टाइमपास झाला पप्या, पण लागा लय वेळ झाले.
ए लागू दे वेळ, तो आपला खाऊस. हे वा, तू खात नाही रे?
नाही नाही, त्याला नाही आवडत.
बरं राहू देशील मग. गोड आहे ना रे?
हम्म.
ए तू खाणार नाहीस ना गप?
नाही नाही, उजगोड आहे.
काय?
ए किशा, काय करायला लागला?